छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं आणि विचारांचं दर्शन मंडळांमध्ये घडावं या उद्देशानं राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथं ‘मंडळ तिथे शिवराय’ या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते संभाजी आरडे यांच्यातर्फे तब्बल शंभर मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्याच्या उपक्रमाच्या माध्यमातून विविध गणेश मंडळांना तीन फूट उंच शिवरायांच्या मूर्ती मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते संभाजी आरडे यांच्या संकल्पनेतून साकारला गेला असून या उपक्रमाचं नामदार चंद्रकांत पाटील यांनी विशेष कौतुक केलं. या संकल्पनेतून गणेश मंडळांनी केवळ सजावट न करता इतिहास, शौर्य आणि स्वाभिमान यांचं दर्शन जनसामान्यांना घडवण्याचा प्रयत्न करावा. हा उपक्रम तरुण पिढीला प्रेरणा देणारा आहे, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. संभाजी आरडे यांनी सांगितलं की या उपक्रमाच्या माध्यमातून तरुणांमध्ये शिवचरित्राची गोडी निर्माण होईल, इतिहासाची प्रेरणा मिळेल आणि समाजमन अधिक सजग होईल असा हेतू आहे. कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवीश पाटील, तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, विजय महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
संभाजीराव आरडे जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी अ, वेगवेगळ्या मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेला स्वतःचा पुतळा असावा, खूप मोठा आणि सुंदर पुतळा जवळजवळ एकशे वीस मंडळांना देण्याचा संकल्प केला. दहा एक मंडळांना माझ्या हस्ते दिला. तो अतिशय स्तुत्य उपक्रम. प्रत्येक माणसाच्या घरामध्ये दोन तरी, खरं म्हणजे किती असायला लागेल, दोन तरी पुतळे किंवा फोटो असायलाच पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चार वर्षापूर्वी मी परिसरातील पंचवीस दलित वस्तीमध्ये समाज मंदिरात जाऊन राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे प्रस्थापित केलेत, तिथं पुतळे बसवलेत. दलित समाजातून मला मिळालेला जो उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद होता त्यातूनच मला अशी प्रेरणा आली की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे सुद्धा प्रत्येक तरुण मंडळाकडे असावेत आणि प्रत्येक तरुण मंडळाच्या मंडपात बसावेत. त्या अनुषंगाने मी तालुक्यावर प्रवास केला. मला प्रवास केल्यानंतर लक्षात आलं की तालुक्यात बरीचशीच मंडळं शिवजयंती साजरी करतात, बरीचशीच मंडळं गणेशोत्सव साजरा करतात, पण प्रत्येक मंडळाकडे स्वतःचा शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे. शिवजयंती करणारी मंडळं इकडचा तिकडचा कुठला तरी पुतळा आणून शिवजयंती साजरी करतात आणि गणेशोत्सव करणाऱ्या मंडळांनी शिवजयंती करण्यापासून थोडीशी दूर आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि मला असं वाटलं की प्रत्येक